नमस्कार, मी ज्ञानेश्वर मुंडे. आपण पाहत आहात Lokneta News. लोकनेताच्या या विशेष पडद्यावरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. गेल्या अनेक दिवसांपासून म्हणजे तब्बल वर्षभरापासून दैनिक लोकनेताच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये दैनिक लोकनेताच्या प्रिंट मीडियाने अन्यायाला वाचा फोडण्याचं काम, शेतकऱ्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम, जनसामान्य माणसाच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम केलेलं आहे. त्याच माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये होत असलेल्या अन्यायाला न्याय देण्याचं काम दैनिक लोकनेत्याच्या माध्यमातून लोकनेत्याच्या संपूर्ण टीमने केलेलं आहे. गेल्या वर्षभरापासून दैनिक लोकनेता चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ स्वरूपातील बातम्या आपल्यापर्यंत देण्यासाठी अक्षम राहिला, त्याबद्दल सर्वांचे क्षमस्व माफी असावी. आता नव्याने आपण परत एकदा चॅनलकडे लक्ष देऊन पुन्हा एकदा आपल्या समोर दैनिक लोकनेत्याच्या पडद्यावरती व्हिडिओ स्वरूपातील बातम्या प्रदर्शित होणार आहेत. त्यामुळे लोकनेताच्या या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, सर्वांनी सपोर्ट करा. आजपर्यंत आपण दिलेल्या साथीमुळे दैनिक लोकनेताने उंच भरारी घेऊन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यांमध्ये दैनिक लोकनेता पोहोचलेला आहे. आत्ता आपण यूट्यूब चॅनल म्हणजे व्हिडिओ बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू. कमीत कमी वेळेमध्ये आपल्यापर्यंत बातम्या पोहोचल्या जातील. दैनिक लोकनेताला आजपर्यंत आपण साथ दिली, त्या माध्यमातून दैनिक लोकनेताने गरिबांच्या प्रश्नाला वाचा फोडताना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वेगळा समाज घडवत असताना एक मोठं कार्य लोकनेत्याचं संपूर्ण टीमने पार पाडलेलं आहे. जनसामान्य माणसांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी प्रशासनाच्या कांठाळ्या बसवण्यापर्यंत दैनिक लोकनेताने एक मोठी कामगिरी हाती घेऊन यशस्वीरित्या गेल्या वर्षभरापासून दैनिक लोकनेता महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे. याच पार्श्वभूमीवरती आता लोकनेता फक्त लिहिणारच नाही तर लोकनेता बोलणार पण, या विषयासाठी दैनिक लोकनेताने आता व्हिडिओ स्वरूपातील बातम्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी दैनिक लोकनेता कायम तत्पर राहील, एवढाच शब्द येते या ठिकाणी तुम्हाला देतो आणि थांबतो. त्यामुळे दैनिक लोकनेत्याच्या पेजला सर्वांनी सबस्क्राईब करा, सर्वांनी सपोर्ट करा.